नमस्कार. आज आपण डॉक्टर दाभोलकरांच्या अकराव्या स्मृतिदिनानिमित्त इथे एकत्र आलो आहोत. आपण समविचारी आहोत, विवेकाचा वारसा आहोत, तर सामूहिक संकल्प करूया. याचं स्वरूप मी त्यातली वाक्य म्हणते आणि तुम्ही माझ्या मागे म्हणू शकता. मी असा संकल्प करते की
असा संकल्प करते की
मी माझ्या आयुष्यात
मी माझ्या आयुष्यात
कधीही कोणत्याही स्वरूपाची हिंसा करणार नाही,
कधीही कोणत्याही स्वरूपाची हिंसा करणार नाही,
हिंसेचे समर्थन करणार नाही,
हिंसेचे समर्थन करणार नाही,
हिंसक कृती प्रवृत्त करणाऱ्या
हिंसक कृती प्रवृत्त करणाऱ्या
अफवा पसरवणार नाही,
अफवा पसरवणार नाही,
कारण कोणतीही हिंसक कृती,
कारण कोणतीही हिंसक कृती,
हिंसक वक्तव्य व हिंसक भाषा
हिंसक वक्तव्य व हिंसक भाषा
ही माणुसकीला छेद देणारी,
ही माणुसकीला छेद देणारी,
मानवी समूहांमध्ये भेद निर्माण करणारी
मानवी समूहामध्ये भेद निर्माण करणारी
आणि देशाच्या एकात्मतेला धोका निर्माण करणारी बाब असते,
आणि बाब असते,
हे मला मान्य आहे.
हे मला मान्य आहे.
त्यामुळे लिंग, वर्ग, जात,
त्यामुळे लिंग, वर्ग, जात,
धर्म, भाषा व प्रदेश
धर्म, भाषा व प्रदेश
या आधारे होणाऱ्या हिंसेचा
या आधारे होणाऱ्या हिंसेचा मी विरोध करेन.
मी विरोध करीन. किमान सर्व शक्तीनिशी
किमान सर्व शक्तीनिशी निषेध करेन.
निषेध करीन. कोणत्याही प्रश्नाची सोडवणूक करताना
कोणत्याही प्रश्नाची सोडवणूक करताना
व अन्यायाशी संघर्ष करताना
व अन्यायाशी संघर्ष करताना
मी अहिंसक आणि संवैधानिक मार्गानेच
मी अहिंसक आणि संवैधानिक मार्गानेच कृती करेन,
कृती करीन, कारण प्रश्नांची सोडवणूक करण्याचा
कारण प्रश्नाची सोडवणूक करण्याचा
तोच मानवी व शाश्वत मार्ग आहे,
तोच मानवी व शाश्वत मार्ग आहे,
यावर माझा विश्वास आहे.
यावर माझा विश्वास आहे.
माझे आयुष्य अहिंसेसाठी कटिबद्ध राहील
माझे आयुष्य अहिंसेसाठी कटिबद्ध राहील
असा मी संकल्प करत आहे.
असा मी संकल्प करत आहे.
धन्यवाद. या संकल्पाशी आपण नक्कीच एकनिष्ठ राहणार आहोत. आज डॉक्टर आशिष देशपांडे यांनी आपल्याबरोबर श्रद्धा, अंधश्रद्धा आणि मानसशास्त्र याबरोबर फार याविषयी फार छान संवाद साधला. डॉक्टर दाभोलकरांच्या अकराव्या स्मृतिदिनानिमित्त त्यांनी आवर्जून आपला सहभाग नोंदवला, आपले विचार मांडले, त्याबद्दल मी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती मुंबई जिल्ह्यातर्फे त्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
त्याचबरोबर मी केशव गोरे स्मारक ट्रस्ट यांच्या उत्कृष्ट नियोजनासाठी आणि सहकार्यासाठी त्यांचे मनापासून आभार मानते. श्री भूषण ठाकूर यांनी आज केशव गोरे स्मारक ट्रस्ट यांच्या नियोजनामध्ये प्रतिनिधित्व केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. त्याशिवाय चहापान याची सुविधा पुरवणारे येथील साऊंड सिस्टमवाले दादा, सफाई कर्मचारी ज्यांनी कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये मदत केली त्या सर्वांचे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही प्रेक्षक ज्यांच्याशिवाय हा कार्यक्रम अपुरा राहिला असता, तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे आभार मानते. धन्यवाद.
आपण सर्वांनी गीतासाठी उभं राहूया. सगळ्यांना माहित.